मंगरुळ तालुका तुळजापूर येथील 10 मुस्लिम बांधव अरबस्थानमधील मक्का मदिना येथील उमराह यात्रेस रवाना. इस्लाम धर्मात हज यात्रा व उमराह यात्रेला अनन्यसाधारण महत्त्व आहे. जगातील कानाकोपऱ्यातून मुस्लिम बांधव हे अरबस्थान येथील मक्का मदिना येथे हज यात्रा व उमराह यात्रेला जात असतात. हज यात्रा फक्त बकरी ईद या प्रसंगी होत असते, मात्र उमराह यात्रेला वर्षातून केव्हाही जाता येते. हे यात्रेचा कालावधी 40 दिवसाचा असतो, तर उमराह यात्रेचा कालावधी किमान 15 ते 17 दिवसाचा असतो. जो मुस्लिम बांधव सधन धनवान अथवा त्याची हज यात्रा किंवा उमराह यात्रा करण्याची ऐपत आहे, त्यांना त्या यात्रेसाठी जाणे अनिवार्य आहे. त्याच अनुषंगाने मंगरुळ तालुका तुळजापूर येथील सुलेमान मेहबूब फकीर मुर्शिद, गुलाब साहब, काशिमशाह मकानदार, मोहम्मदभाई तांबोळी, हुसेनशाह मकानदार, कादरबी फकीर, नाझिया आदमशाह फकीर, रईसाबी फकीर, सलीम कमांदार, मुनवरबी पठाण, तस्लीम मकानदार असे एकूण 10 मुस्लिम बांधव व भगिनी उमराह यात्रेला रवाना झाले आहेत. या उमराह यात्रेस जाणाऱ्या सर्व भाविकांचे मंगरुळ येथील मुस्लिम समाजाच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. मुख्य संपादक हुसेन मुलानी, Times 44 न्यूज, मंगरुळ, तुळजापूर. जर आपण अजूनही या चॅनलला नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.